महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यात एक अनोखं दृश्य बघायला मिळतंय. देवळा तालुक्यातील वासोळ गावात प्रशांत गिरासे यांच्या शेतात रूबी नावाची डॉगी चक्क वखरणी करताना दिसून आली. हो, खरंच दोन बैलांसोबत रूबी ही वखर ओढताना दिसली. प्राण्यांवर प्रेम केलं की ती आपल्या जीवनाचा एक अविभाज्य हिस्सा होऊन जातात, असेच चित्र येथे पाहायला मिळाले. ही डॉगी शेतात वखर चालविते, घरकामात मदत करते. शेतकऱ्याची खरी साथीदार बनली रूबी. असं दृश्य तुम्ही कधी कुठे पाहिलंय का? कमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या आवडते O T T news subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
आम्ही रूबी नावाची कुत्री पाळलेली आहे, तरी आम्ही तिचा अनेक दिवसापासून सांभाळ करत आहोत. आम्हाला ती आमच्या कुटुंबातील एका सदस्यासारखीच आमच्यासोबत वावरते. आम्हाला ती घरातल्या सगळ्या कामांमध्ये, छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करते, तसेच घराची राखण देखील करते. तसेच आम्ही दिवसभर शेतीच्या कामांमध्ये असतो, ती आम्हाला शेतीच्या कामांमध्ये देखील तिच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढे कामं ती करण्यात मदत करते आम्हाला.
घरातले सर्व कामांना मदत करते. कोणी आलं गेलं, हे आण ते आण, अशा सर्व किरकोळ कामं ती मला करू लागते. या व्यतिरिक्त ती शेतावर बैलांबरोबर जाते, शेतात सर्व कामांना मदत करते. तिला जे शक्य झालं ते सर्व कामं करते ती माझ्याबद्दल. आणि ती नसली की आम्हाला करमत नाही. जे एका घरातल्या लहान बाळासारखी ती माझ्याजवळ सांभाळलेली मी तिला, की घरातला एक मेंबरच असावा तो आमचा. एवढ्या त्या मुक्या जनावराला हे कळतं कुणाशी कसं बोलायचं, कसं करायचं, कुणाजवळ किती लाड करायचे, हे तिला सर्व कळतं.